बार्शी शहरात आज 24 जुलै 2025 दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास जागेच्या वादावरून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. ही घटना पोलिसांच्या उपस्थितीतच घडल्याने परिसरात खळबळ उडाली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार जागेच्या मालकी हक्कावरून दोन गटांमध्ये सुरुवातीला शाब्दिक वादावादी झाली, जी नंतर हातघाईवर आली. काही जणांनी अर्वाचे भाषेत शिव्या देत एकमेकांना मारण्यास सुरुवात केल्याने परिस्थिती चिघळली. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की हा वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू होता, परंतु आज तो हिंसक रूप धारण करून रस्त्यावर आला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून हाणामारी थांबवली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. काही व्यक्तीवर गुन्हा दाखल. या घटनेत काही जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे, तर काहींचे म्हणणे आहे की पोलिसांच्या वेळेवर हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अशा घटनांमुळे शांतता भंग होत असल्याची खंत व्यक्त केली आहे. KDM news प्रतिनिधी, बार्शी.